जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता म्हणून या ठिकाणी आपल्या पुढं आज जी अक्कलकोट जिल्हा सोलापूर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष लढवू नेतृत्व आणि व्याख्याते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती धर्मांधवादी शक्तीने मनुवादीच्या विचाराने प्रेरित झालेल्या काही तरुणांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती जो भ्याड हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा मी प्रथमतः वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आपण सगळेजण पाहत असता गेले अनेक दिवसापासून ह्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे, भारतीय संविधान दिलेले जे स्वातंत्र्य, त्या ठिकाणी ते स्वातंत्र्य संपविण्यासाठी आणि भारतीय संविधान संपविण्यासाठी या ठिकाणी ह्या देशामध्ये इथल्या मनुवादी धर्मांध शक्ती मोठ्या ताकदीने हिमतीने या ठिकाणी काम करत आहे. जे जे परिवर्तनवादी महापुरुषांनी जे काम केले आहे, साधू संतांनी जे काम केले आहे, ते विचार पायदळी तोडण्याचं काम, ते विचार संपविण्याचं काम ह्या ठिकाणी चालू झालेले आहे. साधू संतांनी आणि महापुरुषांनी जो समतेचा विचार दिला, बंधुभावाचा विचार दिला, एकतेचा विचार दिला, तो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आणला आणि ते संविधान बदलवण्याचं काम, ते संविधान संपविण्याचं काम या ठिकाणी देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चालू आहे. 3 दिवसातल्या घटना पहा. महाराष्ट्रामध्ये गौतम बुद्धावरती चुकीचं वक्तव्य वापरून पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये त्या ठिकाणी ते एका सभागृहामध्ये चित्रपट दाखवण्यात आला. त्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या पुरोगामी राज्यामध्ये जनसुरक्षा विधेयक आणलं. ते सुरक्षा विधेयक या ठिकाणी पारित करण्यात आलं. लोकशाहीचा गळा दाबण्यात आला, स्वातंत्र्यावरती गदा आणण्यात आली. भारतीय संविधानात दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारावरती गदा आणून लोकशाहीची गळचेपी करण्याचं काम या ठिकाणी चालू झालं. तिसरा दिवस आहे आज.
2 दिवसापूर्वी जनसुरक्षा विधेयक आणलं, लोकांच्या स्वातंत्र्यावरती गदा आणणार. 2 दिवसानंतर पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये गौतम बुद्धांच्या वरती चुकीचं वक्तव्य वापरणारे, चेष्टा करणारे, बदनाम करणारे या ठिकाणी चित्रपट दाखवण्यात आला. आणि त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या लढ्याचे बीजे पेरणाऱ्या जिल्ह्यामध्ये akkalkot या ठिकाणी प्रवीण दादा गायकवाड सारख्या एका लढाऊ मावळा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि तमाम शाहू ह्या हल्ल्यामधून ह्या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे 2 उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब, खरं तर ह्यांनी ह्या एक महिन्यामध्ये 8 दिवसामध्ये ज्या काय महाराष्ट्रामध्ये घटना घडलेल्या आहेत याच्यावरती जरा थोडं चिंतन केलं पाहिजे. आणि महाराष्ट्र जी कायदा आणि सुव्यवस्था जी बिघडत चाललेली आहे त्याच्यावरती या ठिकाणी विचारपूर्वक गांभीर्याने लक्ष देऊन हालचाली केल्या पाहिजे. प्रवीणदादा गायकवाडावरती जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता म्हणून ह्या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब लवकरच यांच्याशी चर्चा करून ह्या घडलेल्या घटनेवरती पुढील भूमिका काय घ्यायची याच्यावरती सविस्तर चर्चा करण्यात येईल. मी पुन्हा एकदा ह्या झालेल्या हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि हल्लेखोरांना ताबडतोब कसून चौकशी करून या ठिकाणी त्याच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहेत ते शोधून या ठिकाणी त्यांचे नावं जाहीर करायला पाहिजे. आणि इथल्या महाराष्ट्र राज्यातल्या सरकारने याची जबाबदारी स्वीकारून राज्याच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ह्या मुद्दा जे झालेली घटना आहे याच्यावरती जाहीरपणे खुलासा केला पाहिजे. आणि या घडलेल्या घटनेचा जर खुलासा केला नाही तर आमचा समज स्पष्ट आहे आणि तो खरा आहे की ह्या हल्ल्याच्या पाठीमागं इथलं सरकार जबाबदार आहे आणि याची जबाबदारी स्वीकारून ह्या ठिकाणी इथल्या मंत्रिमंडळाने सगळ्या मंत्र्यांनी राजीनामे दिले पाहिजे अशा ठिकाणी मी जाहीरपणे मागणी करतो आणि झालेल्या घटनेचा जाहीरपणे निषेध करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.